त्या ठिकाणी श्याम लांडे आहेत, प्रभाकरजी वाघिरे, त्याचप्रमाणे निलेश नगरसेवक फजल शेख प्रवक्ते म्हणून आहेत आणि कामगारांचे नेते सुजितजी
आता तुम्ही सर्वांनी बघितले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष योगेशजी बहल, माजी महापौर मंगलताई कदम त्यांच्यासहित या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व नगरसेवक, नगरसेविका, प्रमुख सेलचे पदाधिकारी या सर्वांची अशी मागणी आहे की पिंपरी विधानसभा मतदारसंघातून आदरणीय दादांनी जर मला मंत्रिमंडळामध्ये सामील करून घेतलं तर सर्व कार्यकर्त्यांची अशीच मागणी आहे. तशीच आमची स्वतःची ही मागणी आहे की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय दादांना संधी देण्यात यावी. तसं बघितलं तर योगेश भाईंनी आता सांगितल्याप्रमाणे 30-35 वर्षापासून पिंपरी चिंचवड शहराला मंत्रिपद मिळालेलं नाही. वास्तविक बघितलं तर आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना बळ देण्यासाठी आदरणीय दादांनी मंत्रिपद द्यावे अशी माझी पण विनंती आहे. आता जर तसं बघितलं तर तुम्ही महापौर मंगलाताई कदम आहेत, महापौर डोकेताई आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माजी महिला अध्यक्ष वैशालीताई काळभोर आहेत, कविताताई आल्हाट आहेत, कविताताई करडे आहेत, नारायण भरवाडे, श्याम आल्लेकर, श्याम लांडे आहेत, प्रभाकर वाघेरे आहेत, राजू मिसाळ आहेत, सुजित पाटील आहे, उल्हास शेट्टी आहेत, निलेश पांढरे, असे असंख्य म्हणजे एकूण 23 ते 24 नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पिंपरी चिंचवड शहराचे हे सर्व नगरसेवक आहेत, फक्त पिंपरीचेच आहेत.
23 नगरसेवक. फक्त पिंपरीचेच आहेत. ची आम्ही तातडीची बैठक जी घेतली आहे ती खऱ्या अर्थाने अण्णा बनसोडे हे तिसऱ्यांदा आमदार म्हणून त्यांची निवड झालेली आहे. तर आता जो मंत्रिमंडळ होणार आहे त्या मंत्रिमंडळामध्ये अण्णा बनसोडेंचा समावेश असावा अशी आग्रहाची मागणी करण्यासाठी आम्ही सर्व आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, शहरातील सर्व जे आमचे राष्ट्रवादीचे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, सेलचे अध्यक्ष सर्व इथं जमलेले आहेत. 42 वर्षामध्ये ह्या महापालिकेला एकही मंत्रिपद मिळालेलं नाही. त्याचबरोबर कोणतंही शासनाचं पद या ठिकाणी मिळालेलं नाही आहे. त्या 42 वर्षाचा अवधी हा खूप मोठा आहे. त्याचबरोबर पिंपरी चिंचवड शहराची लोकसंख्या ही साधारणतः 30 लाखापेक्षा अधिक आहे. अण्णा ह्या मागासवर्गीय प्रवर्गामध्ये तिसऱ्यांदा निवडून जात आहेत. त्यामुळे एवढ्या मोठ्या संख्येमध्ये मागासवर्गीय प्रवर्ग असताना, जेव्हा समाज असताना, हे झोपडपट्टीधारक असताना, गोरगरीब इथं राहतात, तर यांचं प्रतिनिधित्व म्हणून जेव्हा अण्णा तिथे आज काम करतायत तर आज त्यांना 10 वर्षाचा अनुभव आहे. आता पुढील 5 वर्षासाठी त्यांना जनतेने पाठवलेलं आहे, चांगल्या मताधिक्याने पाठवले, साधारणतः 37,000 मताचा आधिक्य त्यांना मिळालेलं आहे. त्यामुळे आमची दादांना कळकळीची आग्रहाची विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये अण्णा बनसोडे हे आम्हाला मंत्रिमंडळामध्ये हवेत, ही आग्रहाची बैठक आम्ही घेतली आहे. ही कार्यकर्त्यांची एक भावना आहे, आमची एक इच्छा आहे, आमची एक पदाधिकाऱ्यांची एक इच्छा अशी आहे की आमचं सर्वांचं स्वप्न आहे की दादा ह्या राज्याचे एकदा तरी मुख्यमंत्री म्हणून बघण्याची आमची सर्वांची इच्छा आहे. त्यामुळे अजितदादांना मुख्यमंत्री करावं अशी एक कळकळीची आग्रहाची विनंतीसुद्धा आम्ही एक पत्र मोदी साहेबांना आम्ही पाठवत आहोत आणि राज्यामधले जे प्रमुख आहेत त्यांनासुद्धा आजच तातडीने पत्र पाठवतो आहे. तशा प्रकारचा ठराव आज एकमताने इथं आम्ही केलेला आहे. तर अशा प्रकार त्यासाठीही आम्ही तातडीची अशी एक बैठक बोलवली होती.